मी आदरणीय पूर्वाताईंना विनंती करतो, आपण प्रतिमा पूजनासाठी पुढे यावं. या सर्वांच्या शुभहस्ते करत असतो. म्हणून प्रथमतः वारकरी संप्रदायाच्या वतीनं शिरूर.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. भीमाशंकर महाराज की जय. सत्यनारायण महाराज की जय.
दसऱ्याच्या दिवशी एका वेगळा दिवस आहे, तो म्हणजे महात्मा गांधीजी आणि लालबहादूर शास्त्रीजी यांचा जन्मदिवस आहे. त्यांनाही या निमित्तानं मी अभिवादन करतो. कुठल्याही एखाद्या संस्थेचा पंचवीस वर्षाचा टप्पा हा फार महत्वपूर्ण टप्पा असतो आणि तो टप्पा आपण गेल्या वर्षी पूर्ण केला आणि या वर्षी आता सव्वीसावा गाळप हंगाम आपण सुरू करणार आहोत. काल जी मीटिंग झाली मंत्री समितीची, त्याच्यामध्ये एक नोव्हेंबर ही तारीख नक्की करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षी जो गाळप हंगाम संपला त्याच्यामध्ये जवळजवळ अकरा लाख अडतीस हजार आणि चारशे छत्तीस मेट्रिक टनाचं गाळप आपण केलं आणि सर्व ऊस उत्पादकांनी केलेली मेहनत असेल आणि निसर्गाच्या कृपेमुळे जवळजवळ आपल्याला गेल्या वर्षीची रिकव्हरी ही बारा टक्क्यापर्यंत बसली आणि या रिकव्हरीच्या जोरावरच शेवटी जो बाजारभाव द्यायचा असतो तो बाजारभाव देण्याचं काम केलेलं आहे. आपली जी वार्षिक सर्वसाधारण सभा झाली त्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ऊसाचा बाजारभाव नक्की झाला होता आणि जो ऊसाचा बाजारभाव नक्की झाला त्याच्यातून एफ आर पी पेक्षा जी जास्त किंमत देण्याचा जो विषय होता तो दिवाळीच्या अगोदर आपल्या सर्वांना वर्ग केला जाईल अशी साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं होतं. आणि मला आनंद वाटतो की ती सर्व अमाऊंट आम्ही एकोणतीस तारखेला सर्व ऊस उत्पादकांच्या खात्यामध्ये जमा केलेली आहे.
म्हणजे त्याच्यातले दोन्ही उद्देश होते की मी परवा सहज वळतीच्या दशक्रियेमध्ये गेलो होतो, तिथे काही शेतकरी भेटले आणि त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की तुम्ही ऊसाचं पेमेंट कधी करणार आहे? मी म्हटलं आम्ही तीन तारखेला करण्याचा आमचा मनोदय आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही जर लवकर केलं, तीस तारखेच्या आतमध्ये केलं तर शेतकऱ्यांना खूप यावेळेस अडचणी आहेत. कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे किंवा कांद्याला उठाव नसल्यामुळे किंवा इतर बऱ्याचशा अडचणीमुळे शेतकऱ्यांना तुम्ही लवकर पेमेंट करा. मग साहेबांशी चर्चा केली आणि काही संचालकांशी सुद्धा चर्चा केली आणि मग सगळ्यांनी सांगितलं की नाही, आपण ही पेमेंट लवकर करू शकतो. मग आमच्या एम डी साहेबांनी सगळी आर्थिक परिस्थिती पाहून तो निर्णय घेतला आणि ते सर्व पेमेंट आपण केलेलं आहे. आज आजच्या निमित्ताने तुम्ही सर्वजण जसं दरवर्षी आपण सर्व लोक bhimashankar कारखान्याला एक आगळा वेगळा आशीर्वाद देता, तसाच आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहात. मी या निमित्तानं पुन्हा आपल्या सगळ्यांना विनंती करेल की तुम्ही असाच आशीर्वादाचा आशीर्वादाची वाट आमच्या या कारखान्यावर ठेवावी. तुमच्या सदिच्छेच्या जोरावरच हा कारखाना आतापर्यंत खूप चांगला आणि जोरात चाललेला आहे. की गेल्या वर्षी आपण अकरा लाख आणि अडतीस हजाराचा टप्पा गाठलेला आहे. या वर्षी ऊसाची उपलब्धता थोडीशी कमी जरी असली तरी आपल्या भागामध्ये ऊस पाऊस चांगला झालेला आहे आणि रिकव्हरी या निमित्ताने जास्त मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं सालाबादप्रमाणे की आमचं जे उद्दिष्ट आहे हे या वर्षी बारा लाख टनाचं आहे, जे गेल्या वर्षापेक्षा सुद्धा जास्त एक लाख टन जास्त गाळप करण्याचा आमचा सगळ्यांचा मनोदय आहे. परंतु त्याच्या त्याच्यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की आपल्या भागातील शेतकरी असतील किंवा शिरूरच्या परिसरातील शेतकरी असतील, पेठातील शेतकरी असतील, या सर्वांना या निमित्तानं माझी कारखान्याच्या वतीने नम्रतापूर्वक विनंती आहे की आपण bhimashankar सहकारी साखर कारखान्याला जास्तीत जास्त ऊस घालून सालाबादप्रमाणे सहकार्य करावं अशी आपल्या सर्वांना विनंती करतो.